नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. बातमी आहे, आनंदाची खुशखबर, कर्मचारी हिताचा मोठा निर्णय, थकीत वेतनावर न्यायालयाचा आदेश, थेट राज्य सरकारलाच दिले आदेश. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचारी हिताचा निर्णय थकीत वेतनावर सर्वोच्च न्यायालयाचा थेट राज्य सरकारलाच दिला आदेश, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. कर्मचारी हितांचा निर्णय थकीत वेतनावर सर्वोच्च न्यायालयाचा मोठा आदेश, तर संबंधित सीओचे वेतन थांबवण्याचेही आदेश, तर इतर कर्मचाऱ्यांना होणार या निर्णयाचा फायदा. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती बातमीचे स्पष्टीकरणामधून. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करा. करिता बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. न्यायालयाने स्पष्ट आदेश देऊनही काही कर्मचाऱ्यांचे वेतन देण्यात आले नाही असे निरीक्षण नोंदवीत उच्च न्यायालयाने मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे वेतन एक महिना न देण्याचे आदेशच राज्य सरकारला दिले. कर्मचाऱ्यांचे वेतन न मिळाल्यावर काय वाटते हे सीओला ही समजू द्या, अशी भूमिका खंडपीठाने आपल्या निर्णयामध्ये घेतली आणि म्हटले आहे. 8 महिने काम करणाऱ्यांना त्यांचे थकीत वेतन देण्याचे आदेश 2024 मध्ये देऊनही सीओने त्यांचे वेतन दिले नाही. ही बाब न्यायालयाच्या निदर्शनास येताच न्यायालयाने सीईओचे म्हणजे मुख्य कार्यपालन अधिकारी किंवा कार्यकारी अधिकारी यांचे वेतन रोखण्याचे आदेश थेट सरकारलाच दिलेले आहे. याचिकाकर्त्यांनी 8 महिन्यापेक्षा जास्त काळ काम केले होते आणि वेतन मिळावे यासाठी त्याने सातत्याने पाठपुरावाही सुद्धा केला होता, परंतु ही बाब वेतन न मिळण्याची अखेर या याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेत दाद मागितली होती आणि सर्वोच्च न्यायालयाने याविषयी मोठा निर्णय दिलेला आहे, ज्या निर्णयामुळे आता इतर कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांचा मोठा फायदा होणार आहे. न्यायालयाच्या आदेशाचे पालन न केल्यामुळे आता सीईओचेच वेतन रोखण्यात आले आहे. जोपर्यंत याचिकाकर्त्यांचे किंवा याचिकादारांचे कर्मचाऱ्यांचे वेतन मिळत नाही किंवा वेतन देय होत नाही तोपर्यंत सीईओचे वेतन रोखावे अशी सुनावणी उच्च न्यायालयाने म्हटलेले आहे, सुनावणीत म्हटले आहे. तसेच इतर कर्मचाऱ्यांचे विनाकारण वेतन थांबवले असल्यास त्यावर योग्य कारवाई करा असेही आदेश राज्य शासनाने दिले आहेत. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांचे विनाकारण वेतन थांबवता येणार नाही असे उच्च व सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालात स्पष्टपणे आदेश देऊन राज्य सरकारला आदेश देऊन कर्मचाऱ्यांना न्याय देण्यात आला आहे. आणि असेही म्हटले आहे की ज्या अधिकाऱ्याने वेतन थांबवले असेल त्या अधिकाऱ्याचे अगोदर वेतन थांबवावे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.